ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
व्यासपीठावरील माननीय सुभाष देशमुख साहेब आणि आपण सर्व उपस्थित असलेले मान्यवर आणि उपस्थित असलेले बंधू भगिनी, आपण मोठ्या संख्येने इथे कार्यक्रमाला उपस्थित असल्याबद्दलचे पहिले आपले आभार मानते. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाची ही मेन कंपनी आहे आणि संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ गुरव समाजासाठी आणि जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ लिंगायत समाजासाठी आणि संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळ न्हावी समाजासाठी उपकंपनी म्हणून स्थापन करण्यात आलेली आहे. आता दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्या कारणाने नोकरीसाठी उपलब्धता आणि मागणी यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तफावत आहे. व्यक्ती, कुटुंब आणि समाज ह्यांना पारंपरिक व्यवसाय जर करायचा असेल तर त्यांना भांडवलाची आवश्यकता भासते. तर भांडवल उपलब्ध करायचे तर कसे करायचं, यासाठी महामंडळाकडनं कर्जाच्या रूपाने वेगवेगळ्या योजनामार्फत कर्ज पुरवठा केला जातो. आता पहिलं जे आहे वीस टक्के बीज भांडवल योजना, ही राष्ट्रीयकृत बँक आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत ही योजना राबवली जाते. महामंडळाचा सहभाग वीस टक्के आणि लाभार्थीचा सहभाग पाच टक्के आणि बँकेचा सहभाग पंच्याहत्तर टक्के अशा स्वरूपात लाभार्थीला कर्ज पुरवठा केला जातो. तर वीस टक्के महामंडळाचा सहभाग आहे, त्यावर सहा टक्के व्याजदर पाच वर्षाची परतफेड केली जाते. ह्याच्यामध्ये अर्जदाराचे वय हे अठरा ते पन्नास वर्ष असलं पाहिजे आणि तो ओबीसी महामंडळाचा असला पाहिजे, म्हणजे साधारण ओबीसी जाती प्रवर्गातला असला पाहिजे. त्यांची परतफेड पाच वर्षाचं आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखापर्यंत असले पाहिजे. दुसरं आहे थेट कर्ज योजना. ही थेट कर्ज योजना जी आहे ह्यासाठी राबवली जाते की तळागाळातले जे व्यक्ती असेल त्यांना साधारण भाजी व्यवसाय म्हणा किंवा तुमचा दुग्ध व्यवसाय म्हणा किंवा मेंढपाळ व्यवसाय म्हणा, असे जर व्यवसाय करायचा असेल तर त्यांना छोट्या स्वरूपामध्ये कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर महामंडळाकडनं संपूर्णतः एक लाख रुपये तुम्हाला महामंडळाकडून दिले जाते. त्याच्यामध्ये दोन हजार पंच्याऐंशी दर महिन्याला मासिक हप्ता राहतो. हे जर अठ्ठेचाळीस महिने जर तुम्ही भरलं तर तुमचं खातं नील होऊन जातं. ह्याच्यामध्ये त्याचा सिबिल स्कोअर पाचशे असला पाहिजे आणि जर त्यांनी थकीत रक्कम ठेवलं म्हणजे दरमहा त्यांनी जर हप्ता भरला नाही तर त्यावर चार टक्के व्याज आकारला जाईल. तर ह्यामध्ये अर्जाचे वय अठरा ते पंचावन्न वर्ष असलं पाहिजे आणि त्याला एक लाखाची वार्षिक उत्पन्न असल्या पाहिजे आणि वयाची मर्यादा आहे अठरा ते पंचावन्न वर्ष. दुसरं आहे वैयक्तिक कर्ज व्याज परतावे योजना. वैयक्तिक व्याज परतावे योजना ही अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवर स्थापन झालेली आहे. म्हणजे आज पहिल्यांदा त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना जसं दहा लाखापर्यंत कर्ज बँक देणार आणि बारा टक्केपर्यंत जे व्याज आहे ते महामंडळ देणार. पण आता त्यांच्या धर्तीवर त्यांचे पंधरा लाख झाल्या कारणाने तर ओबीसी महामंडळाचे सुद्धा पंधरा लाखापर्यंत बँकेकडनं कर्ज तुम्ही घ्यायचं, बारा टक्केपर्यंत जे व्याज आहे ते महामंडळ तुम्हाला देणार आहे. तर त्याच्यामध्ये वार्षिक उत्पन्नाची मर्यादा आहे आठ लाख रुपये आणि त्याच्यामध्ये वयाची मर्यादा आहे अठरा ते पन्नास वर्ष. दुसरं आहे गट गट कर्ज व्याज परतावे योजना. आता गट कर्ज व्याज परतावे योजना म्हणजे बचत गट, भागीदारी संस्था आणि कंपनी म्हणजे गव्हर्नमेंट रजिस्ट्रेशन झालेल्या संस्थांना पन्नास लाखापर्यंत तुम्ही बँकेकडनं कर्ज घेऊ शकता आणि बारा टक्केपर्यंत जे व्याज आहे ते महामंडळ देणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला बिनव्याजी राहणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचा गट जर असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्ती ही ओबीसी असली पाहिजे आणि त्यांची वयाची मर्यादा आहे अठरा ते पंचेचाळीस वर्ष आणि प्रत्येक ओबीसी गटातील प्रत्येक गटाचा वार्षिक उत्पन्न आठ लाखापर्यंत असले पाहिजे. तर ह्याच्यामध्ये प्रत्येकाचा सिबिल स्कोअर हा पाचशे असला पाहिजे. दुसरं आहे शैक्षणिक व्याज शैक्षणिक कर्ज व्याज परतावे योजना. उच्च शिक्षणासाठी राज्य देशांतर्गत विद्यार्थ्यांना जर राज्य आणि देशांतर्गत भागात जर शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना दहा लाखापर्यंत आणि परदेशात जर जायचं असेल तर वीस लाखापर्यंत बँकेकडनं कर्ज पुरवठा केला जातो. त्याच्यावरील होणारे बारा टक्केपर्यंत जे व्याज आहे ते महामंडळ देणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना सुद्धा ह्याचा लाभ घेता येईल आणि त्यांना विद्यार्थ्यांनाही बिनव्याजी कर्ज मिळून जाईल. दुसरं आहे तर विद्यार्थ्यांचे वय आहे सतरा ते तीस वर्ष असले पाहिजे आणि विद्यार्थी हा ओबीसी प्रवर्गातील असला पाहिजे आणि अर्जदाराला बारावीला साठ गुणासह उत्तीर्ण असला पाहिजे. जर तुम्हाला अधिक माहिती जर हवी असेल तर तुम्ही महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ म्हणजे ओबीसी महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सातवा सात रस्ता, सोलापूर इथे तुम्ही कार्यालयाशी संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक आहे झिरो दोनशे सतरा तेवीस बारा पाचशे पंच्याण्णव आणि मोबाईल नंबर आहे eight triple nine five two five nine five six. ह्या नंबरवर तुम्ही कार्यालयाशी संपर्क साधून तुम्हाला अधिक काही माहिती हवी असला तर तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या ठिकाणी मला आपल्याला मार्गदर्शन करण्याबद्दल आमंत्रण दिल्याबद्दल आम्ही आम्ही आभारी आहे. आणि जय महाराष्ट्र, जय हिंद. दोन शब्द थांबवतो.
व्यासपीठावरील माननीय सुभाष देशमुख साहेब आणि आपण सर्व उपस्थित असलेले मान्यवर आणि उपस्थित असलेले बंधू भगिनी, आपण मोठ्या संख्येने इथे कार्यक्रमाला उपस्थित असल्याबद्दल ते पहिले आपले आभार मानते. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळातील ही मेन कंपनी आहे आणि संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ गुरव समाजासाठी आणि जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ लिंगायत समाजासाठी आणि संत सेनाजी महाराज केस शिल्पी महामंडळ न्हावी समाजासाठी उपकंपनी म्हणून स्थापन करण्यात आलेली आहे. आता दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्या कारणाने नोकरीसाठी उपलब्धता आणि मागणी यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तफावत आहे. व्यक्ती, कुटुंब आणि समाज ह्यांना पारंपरिक व्यवसाय जर करायचा असेल तर त्यांना भांडवलाची आवश्यकता भासते. तर भांडवल उपलब्ध करायचे तर कसे करायचं, यासाठी महामंडळाकडनं कर्जाच्या रूपाने वेगवेगळ्या योजनामार्फत कर्ज पुरवठा केला जातो. आता पहिलं जे आहे वीस टक्के बीज भांडवल योजना, ही राष्ट्रीयकृत बँक आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत ही योजना राबवली जाते. महामंडळाचा सहभाग वीस टक्के आणि लाभार्थीचा सहभाग पाच टक्के आणि बँकेचा सहभाग पंच्याहत्तर टक्के अशा स्वरूपात लाभार्थीला कर्ज पुरवठा केला जातो. तर वीस टक्के महामंडळाचा सहभाग आहे, त्यावर सहा टक्के व्याजदर पाच वर्षाची परतफेड केली जाते. ह्याच्यामध्ये अर्जदाराचे वय हे अठरा ते पन्नास वर्ष असलं पाहिजे आणि तो ओबीसी महामंडळाचा असला पाहिजे, म्हणजे साधारण ओबीसी जाती प्रवर्गातला असला पाहिजे. त्यांची परतफेड पाच वर्षाचं आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखापर्यंत असले पाहिजे. दुसरं आहे थेट कर्ज योजना. ही थेट कर्ज योजना जी आहे ह्यासाठी राबवली जाते की तळागाळातले जे व्यक्ती असेल त्यांना साधारण.